महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पालकमंत्री उदय सामंत यांच्याकडून अंगणवाडी ताईसाठी आली आहे आनंद वार्ता. अंगणवाडी सेविकांच्या अडचणी होणार दूर, महत्त्वपूर्ण बैठक. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना इतर कर्मचाऱ्यांप्रमाणे सुट्टी मिळावी यावरही महत्त्वपूर्ण बैठक. पाहूया सविस्तर. तत्पूर्वी चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा. रत्नागिरी शासनाच्या विविध निर्णयाचे काटेकोर अंमलबजावणी गावागावात अंगणवाडी सेविका प्रामाणिकपणे करत असतात. त्याच्यामुळे अंगणवाडी शासनाच्या विविध योजना लोकांपर्यंत पोहोचत असतात आणि यशस्वी होतात. अशा अंगणवाडी ताईंच्या अडचणी सोडवण्यासाठी अधिकाऱ्यांची बैठक घ्यावी असे सांगतात. शालेय पोषण आहारामध्ये निकृष्ट धान्य पुरवणाऱ्या ठेकेदारावर फौजदारी गुन्हे दाखल करावेत असेही निर्देश पालकमंत्री उदय सामंत यांनी दिले. अंगणवाडी सेविकांच्या अडचणीसंदर्भात जिल्हाधिकारी कार्यालयातील सभागृहात बैठक झाली. बैठकीला जिल्हाधिकारी एम ए देवेंद्र सिंह, मुख्य कार्यकारी अधिकारी विद्रोही रानडे, जिल्हा महिला व बालविकास अधिकारी श्रीकांत हावळे, निवासी उपजिल्हाधिकारी चंद्रकांत सूर्यवंशी आदी उपस्थित होते. पालकमंत्री उदय सामंत म्हणाले की अंगणवाडी सेविकावर अन्याय होणार नाही याची जबाबदारी अधिकाऱ्यांनी घेतली पाहिजे. त्यांना नाहक त्रास होईल असे निर्णय जिल्हास्तरावर होता कामा नये. त्यांच्या सुट्टीबाबतही या जिल्ह्यातील भौगोलिक रचना आणि धार्मिक सण यावर आधारित शासनाकडे प्रस्ताव पाठवावा. ठेकेदारांनी जर निकृष्ट धान्य पुरवले असेल तर त्याचे खापर तसेच सगळा रोष अंगणवाडी सेविकावर येतो. याची तपासणी करून अशा निकृष्ट धान्य पुरवणाऱ्या ठेकेदारावर गुन्हे दाखल करावेत. नवीन अंगणवाडीची इमारत बांधताना जिल्हा परिषदेने प्रथम शासकीय जागेची निवड करावी. त्याबाबत प्रस्ताव महसूल यंत्रणेशी चर्चा करून करावा. रिक्त पदासाठी नवीन भरती करत असताना पूर्वीच्या एकाही अंगणवाडी सेविकांना काढून टाकले जाणार नाही असेही पालकमंत्री उदय सामंत म्हणाले.